अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण हे दोन्ही पारायण करण्याचं काय महत्व आहे आणि श्रावणाचं जास्त महत्व काय आहे याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण श्रावण महिन्यामध्ये खूप जण जे आहे श्रावण महिन्यात श्रावण पूर्ण पाळत आहोत, तीस दिवस असतात श्रावण महिन्यामध्ये. ह्या काळामध्ये जर गुरुचरित्र पारायण आणि नवनाथ पारायण जर आपण केलं त्याचं फळ खूप आहे. पण गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण हे सोबत करायचं नाही कधी, लक्षात ठेवा. गुरु आणि शिष्याची सेवा सोबत नाही करायची. अगोदर गुरुचरित्र पारायण सात दिवसाचं अगोदर करून घ्यायचं, त्याच्यानंतर नऊ दिवसाचं नवनाथ पारायण करायचं. मग याचं उद्यापन कधी करायचं त्याच्याबद्दल पण सांगतो. श्रावणामध्ये आपण सगळ्या गोष्टी पाळतो, जे पाळत नसेल त्यांनी पण पाळायला पाहिजे. कांदा लसूण विरहित राहायला पाहिजे. तीस दिवस कांदा लसूण नाही खायचा, नॉनव्हेज तर नाहीच. आणि तीस दिवसामध्ये जेवढं आपल्याला भगवान शंकराची सेवा करता येईल तेवढी, आणि जे ग्रंथ असतात गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण हे आपण करायला पाहिजे. गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं तर साधं आणि सोपं. खूप खूप जणांच्या मनामध्ये भीती आहे गुरुचरित्र पारायण करताना हे नियम पाळायचे ते नियम पाळायचे. नियम पाळूनच करायचं, पण मनापासून करायचं. श्रद्धायुक्त भीती पाहिजे. मनामध्ये आपल्याला खूप भीती आहे आणि आपण सेवा करतोय, नाही होणार ते. मग गुरुचरित्र पारायण तुम्हाला जर करायचं असेल तर महिला असेल त्यांनी दिंडोरीपर्यंत पोथी वाचावी, मोठी वाचू नाही. मोठी गुरुचरित्र वाचायला एका दिवसाला तीन तास लागतात, दिंडोरीपर्यंत दीड तासामध्ये होऊन जातं. म्हणून महिलांनी दिंडोरीपर्यंत पोथी वाचावी. पुरुषांना शक्य असेल तर मोठी मूळ पोथी आहे ती वाचावी, त्याचं पण फळ आहे. मग गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचंय, आपल्या मध्ये मनामध्ये निर्णय निर्णय घ्यायचा, आपल्याला करायचं गुरुचरित्र पारायण काही हो. घरामध्ये गुरुचरित्र पारायण जर त्या व्यक्तीच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण जर झालं, घरामध्ये किती वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, काही असू द्या, तुमची कुंडली पूर्ण खराब असू द्या, पण जो व्यक्ती गुरुचरित्र पारायण वाचतो त्याचे भौतिक अभौतिक जे त्रास असेल ते त्यातून मुक्ती भेटत असते. मग एकच गुरुचरित्र वाचल्याने मुक्ती भेटते का असं नाही, आपले पूर्वकर्म असतात. मग गुरुचरित्र पारायण आहे ते घरी करायला पाहिजे. घरी करायचं देवघराजवळ आपण करू शकता. साधं पूजा मांडणी करायची, महाराजांचा फोटो ठेवा, दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा, गुरुचरित्राची पोथी आपण आणायची, त्याला गंधाक्षदा फुल व्हायचं, पहिले संकल्प करायचा, हातामध्ये पाणी घ्या, गंधाक्षदा फुल घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं, श्रावण मासानिमित्त आपण सात दिवसीय गुरुचरित्र पारायण आहे असं करणार असं म्हणून संकल्प सोडून द्यायचा. हे केल्यानंतर गुरुचरित्र पारायण काळामध्ये गुरुचरित्र आहे हे सकाळी आपण वाचू शकता. सकाळी चार वाजेनंतर तुम्ही गुरुचरित्र वाचू शकता. सकाळचा वेळ शांत असतो, सकाळच्या वेळेसच गुरुचरित्र वाचावं आणि आपण आपल्या काम असेल ते काम करू शकता. श्रावणात तीस दिवस आहे, तीस दिवसामध्ये तुम्ही कधीही गुरुचरित्र पारायण करू शकता. सात सात दिवसाचे पण करू शकता. उद्यापन सगळ्यात शेवटी करायचं एकदाच. मग गुरुचरित्र वाचन करताना मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही. नवनाथ पारायण पण सेम, मनातल्या मनात वाचायचं नाही, मोठ्याने वाचायचं. गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण या दोघांची जी सेवा आहे ती मी आपल्याला सांगतोय. दोघं पण एकत्र सेवा नाही करायची. गुरुचरित्र पारायण सात दिवसाचं झाल्यानंतर नवनाथ पारायण नऊ दिवसाचं लावायचं. पोथी मांडणी केली, पूजा मांडणी करायची, महाराजांना एक आसन ठेवायचं. महाराज आपण जे गुरुचरित्र वाचत असतो कशासाठी वाचतो आपण? हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे नाही. आपण जे गुरुचरित्र वाचतो आपल्या मनाला समाधान भेटलं पाहिजे, मनाला शांती भेटली पाहिजे, त्यासाठी आपण एवढं वाचतो. ब्रह्मचार्याचं पालन करायचं असतं. सात दिवस गादीवर झोपायचं नाही, घोंगडीवर झोपायचं, वाचताना मोठ्याने वाचायचं. आपण जे वाचतो ते दत्त महाराज ऐकण्यासाठी येत असतं गुरुचरित्र वाचन. तुम्ही जे वाचताय ते बरोबर आहे का? महाराज येत असता. म्हणून गुरुचरित्र वाचन करताना त्याच्या बाजूला एक आसन ठेवायचं, त्या आसनाला रांगोळी काढायची, दर्शन घ्यायचं, गोमित्र अंगावर शिंपडायचं, सवळ्यामध्ये गुरुचरित्र वाचायचं. महिला असेल त्यांनी प्रॉपर आपल्या हिंदू संस्कृतीनुसार साडी असेल ते घालावं, हातामध्ये बांगड्या असेल, हळद असेल, कुंकू असेल, हे सगळं प्रॉपर घालून महिलांनी पारायण करू शकता. पारायण काळामध्ये आपला धूप असेल, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा असेल, धूप दीप असेल, हे चालू ठेवावं. मध्ये मध्ये तुम्ही खडी साखर खाऊ शकता. नवनाथाचं पारायण पण सेम आहे, सेम पूजा मांडणी करायची, नवनाथांचा फोटो ठेवा, दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा, साधी साधी सोपी पूजा मांडणी करा. नवनाथ पारायणला पण सेम एक आसन ठेवायचं नवनाथ महाराजांसाठी. नवनाथ पारायण करायच्या वेळेस पुरुष असेल त्यांनी, पुरुष असेल महिला असेल त्यांनी गाठ माराय मारायची नाही. म्हणजे आता माझ्या शेंडीला गाठ आहे ती मांडाय मारायची नाही, पूर्ण अंग मोकळं पाहिजे. सवळं घालायचं, पुरुषांनी सवळं घालायचं, जीन्स पॅन्ट परत शर्ट पॅन्ट याच्यावर गुरुचरित्र किंवा नवनाथ पारायण करायचं नाही. दोन्हीची सांगतो मी तुम्हाला माहिती की दोन्ही गुरुचरित्र नवनाथ पारायण करताना जीन्स पॅन्ट याच्यावर घालायचं नाही, वाचायचं नाही. पुरुषांनी प्रॉपर सवळं घाला, लुंगी घाला.
त्याप्रमाणे करायचं. आणि हे नवनाथ पारायण करायच्या वेळेस काय आहे की गाठ मारायची नाही कुठं, महिलांनी पण गाठ मारायची नाही, वेणीला पण गाठ नाही, केस मोकळे सोडायचे. जेव्हा आपण बसणार तेव्हाच गाठ मोकळी करून घ्यायची. वाचन झालं, गाठ बांधायची, उठायचं, सोपं आहे. वाचन हे बारा ते साडेबारा या वेळेमध्ये करायचं नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. बारा ते साडेबारा मध्ये करायचं नाही. जेवण काय करायचं हा महत्वाचा प्रश्न आहे. हे बघा, गुरुचरित्र नवनाथ पारायण या काळामध्ये आपण आता कांदा लसूण खायचा नाही. एक आहे, पालेभाज्या सगळ्या खाऊ शकता, कांदा लसूण खायचा नाही, कांदा लसूण मसाला वापरू पण नका. पालेभाज्या तुम्ही सगळ्या खाऊ शकता, पोळी असेल, चपाती असेल, हे सगळं खाऊ शकता. भात कमी खावा, बस हे एवढंच नियम आहे त्यामध्ये, बाकी काही नाही. कांदा लसूण विरहित असायला पाहिजे, बाकी काहीच नाही. पालेभाज्या सगळ्या खा, असं नाही. आता खूप जण म्हणतात की एक भुकटी खायचं, एक अन्न खायचं, म्हणजे एक सेविकरीताई होती, त्यांनी एकच भाजी पोळी खाल्ली सात दिवस, बटाट्याची भाजी पोळी, त्यांना आठव्या दिवशी दवाखान्यात ऍडमिट करावं लागतं. असं करू नका, असं कुठंच लिहिलेलं नाहीये. एकच अन्न खावं असं नाहीये. एक अन्न खावं म्हणजे काय की समजा आपण पोळी भाजी खातोय, एकच भाजी माणूस नाही खाऊ शकत, एकदा खाऊ शकतो, दोनदा, सात दिवस त्या ताईने खाल्लं, आठव्या दिवशी दवाखान्यात गेले तर. तसं करू नका. तुम्ही पालेभाज्या सगळ्या चालता ना, सगळ्या पालेभाज्या खा चालता, बटाटे असेल, कांदे, कांदा, कांदे, वांगे, लसूण हे तीन गोष्टी सोडून तुम्ही सगळ्या भाज्या खाऊ शकता. भरपूर भाज्या आपल्या, पालेभाज्या सगळ्या खाऊ शकता. एकच अन्न असं नाहीये, किंवा दूध दूध पोळी असेल ते पण खाऊ शकता, पण असं नाही की रोज दूध पोळी खा असं नाहीये. कारण की तुम्ही जर जेवण व्यवस्थित केलं, सात दिवसामध्ये अन्न चांगलं घेतलं तर तुम्ही वाचू शकता, नाही तर आपल्याला ताकदच राहणार नाही वाचायला. वाचन करताना तुम्ही खडी साखर खाऊ शकता, पालेभाज्या सगळ्या खा, जेवण प्रॉपर करायचं. जे आपलं जेव्हा वाचन होईल, वाचन झाल्यानंतर आरती करायची, महाराजांना नैवेद्य आरती दाखवायची. महाराजांना काय दाखवायचं, जे आपण जेवतो तेच दाखवायचं. वरण भात भाजी पोळी हे महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्य झाला दाखवल्यानंतर तोच प्रसाद आपण ग्रहण करायला. महाराजांना आपण एकच पोळी भाजी दाखवू शकतो का रोज रोज? विचार करा, नाही, आपण पण नाही खाऊ शकत ते. म्हणून तसं काही सांगितलेलं नाहीये, ते डोक्यातून काढून टाका. हे केल्यानंतर आपण खूप जण आता चामड्याच्या वस्तू तर आजकाल राहिल्याच नाही, ओरिजिनल चामडं तुम्हाला पुढे भेटणारच नाही, पण तरी पण कोणी वापरत असेल चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाही. गुरुचरित्र नवनाथ पारायण चालू असताना समजा नवनाथ पारायण पोथी आपण वाचतो मोठ्याने, मोठ्याने वाचायची. नवनाथ पारायण वाचत असताना असं म्हणायचं की नाथ महाराज माझ्या बरोबर या, कार्यसिद्धीस करा.
कधी तुम्हाला जर गुरुचरित्र नवनाथ पारायण करताना आळस आला, काय करायचं? आळस आला तर तुम्ही गोमित्र अंगावर घ्या, गुरुचरित्र नवनाथ पारायण दोन्ही <coughs> वाचन करताना भस्म लावायचं, कपाळी भस्म, दोन्ही हाताला भस्म, छातीला भस्म, बेंबीला भस्म, पूर्ण अंगाला संरक्षण करून घ्यायचं. भस्म विरहित गुरुचरित्र नवनाथ पारायण वाचायचं नाही. गुरुचरित्र वाचन चालू असताना, नवनाथ पारायण वाचन चालू असताना आपला दिवा चालू असला पाहिजे, आपलं लक्ष दिव्याकडे पाहिजे. सकाळच्या वेळेस वाचन करावं, बारा ते साडेबारा बंद करावं. गुरुचरित्र नवनाथ पारायण चालू असताना रात्री रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम हे घेतलं पाहिजे. आता हे सगळं आपण केलं, रोज आरती करणार, आरतीमध्ये गुरुचरित्र पारायण करत असताना रोज आरती दत्त महाराजांची महाराजांची आरती घ्यायची, नवनाथ पारायण करत असताना दत्त महाराजांची आणि नवनाथ महाराजांची आरती घ्यायची. ह्या दोन्ही पारायण काळामध्ये दत्त महाराज येत असतात ऐकण्यासाठी, लक्षात ठेवा, महाराज येत असतात. महाराज आल्यानंतर महाराज विचारतील तुम्हाला, आज कोणता अध्याय वाचला का? अध्याय वाचला की नुसतं झोपी गेले, नुसतं बोट फिरवले का नुसतं तुम्ही फक्त वाचन पूर्ण केलं? महाराज विचारत असतात, लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही असं समजू नका की आपण नुसतं वाचतोय, असं नाही. कोणी कोणी तुम्हाला विचारणार कोणत्या न कोणत्या रूपामध्ये की तुम्ही आज वाचलं काय समजलं तुम्हाला. म्हणून अध्याय वाचन करताना तसा मराठी भावार्थ आहे तो पण वाचायला पाहिजे. हे केल्यानंतर रात्री पण नैवेद्य आरती करायची, रात्री आरती केली तरी चालती. हे केल्यानंतर याचं आता उद्यापन कधी करायचं? गुरुचरित्र पारायण नवनाथ पारायणचं उद्यापन कधी करायचं? तुम्ही तीस दिवसामध्ये, आता तीस दिवस आहे, महिलांचे मासिक धर्म पाच दिवस सोडून द्या. तुम्हाला जर जमलं तर गुरुचरित्राचे तुम्ही दोन पारायण करू शकता, एक नवनाथचं पारायण, नवनाथ ग्रंथाचं पारायण करू शकता. हे केल्यानंतर त्याची समाप्ती करायची वेळेस साधं सोपं वरण भात भाजी पोळी करायची. नऊ मुलं तुम्हाला जीव भेटले, नवनाथ पारायणाला नऊ मुलं भेटले तर जीव घाला, नाही भेटलं, कारण की आजकाल मुलं कोणी पाठवतच नाही, त्यांना वाटतं हे छुछा करताय, मुलं जेवायलाच पाठवत नाही आजकाल. पहिले आम्ही जायचो, आम्ही लहान होतो तर मी प्रत्येक ठिकाणी जायचो, नवनाथ पारायण असेल तिथं मी जायचो लहानपणापासून. तिथून नवीन गोष्टी कळतात आपल्याला. मी विचारायचो हे काय काका, ते म्हणते नवनाथ पारायण आहे, हे असं आहे, असं वाचायचं, गुरुचरित्र पारायण आहे, असं आहे. म्हणून आपल्या लहान लहान मुलांना कोणी जर नवनाथ पारायणाचं जेवायला बोलवलं तर तुम्ही त्यांना पाठवत जा. ते पण काही काळानंतर ते नवनाथ पारायण करतील भविष्यात. म्हणून आमचे आई वडील पाठवायचे, आम्ही स्वतः जायचो, आम्ही विचारायचो, हे मला सवय होती विचारायची, हे काय ते काय ते काय. त्यामुळे मी तुम्हाला गोष्टी सांगतोय या, हे अनुभवातून गोष्टी भेटतात असं कोणी सांगू शकत नाही. हे केल्यानंतर नवनाथ पारायण तुम्हाला नऊ मुलं भेटले, ठीक, एक मुलगा जीव घाला, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यायचं, बस. असं साधं आणि सोपं उद्यापन प्रत्येकाने करावं.
गुरुचरित्र पारायण नवनाथ पारायण आपण स्वतः करत नसतो, हे लक्षात ठेवा. दत्त महाराज आपल्याकडून करून घेत असतात. तुम्हाला वाटतं ना आपण करतो, आपण काही नाही करणार आहे, महाराज करून घेता. प्रत्येकाने श्रावणामध्ये एक गुरुचरित्र किंवा एक नवनाथ पारायण अवश्य करावं, हे सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. आणि ग्रंथ वाचा, ग्रंथामध्ये खूप ताकद आहे, खूप ताकद आहे ग्रंथामध्ये. त्यातून नवीन गोष्टी कळतात. मी कधीही गुरुचरित्र वाचत असेल तर नवीन गोष्टी कळतात आपल्याला की नाही हे असं असं आहे. आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ग्रंथामध्ये, दुसरीकडे कुठंच फिरायची गरज नाही आपल्याला. ह्या पद्धतीने करायचं. सातव्या दिवशी उद्यापन करायचं. हा, उद्यापनाचा खूप जणांचा प्रश्न असतो की दादा उद्यापन कधी करायचं? आठव्या दिवशी नाही. जेव्हा दत्त जन्मोत्सव असतो तेव्हा आपण आठव्या दिवशी करतो, नाहीतर सातव्या दिवशीच, ज्या दिवशी संपलं त्या दिवशीच उद्यापन करायचं. नवनाथ पारायणचं पण नवव्या दिवशी संपलं, नवव्या दिवशीच उद्यापन करायचं. छानपैकी पारायण करायचं, मनापासून पारायण करायचं, जास्त घाबरायचं नाही. जे पहिल्यांदा पारायण करत असेल तर मनापासून घाबरायचं नाही. दत्त महाराजांना विनंती करायची की माझ्यासोबत या आणि कार्यसिद्धीस करा. सगळ्या गोष्टी छान होत्या. श्रावण महिन्यामध्ये पारायण अवश्य करा. मन शांत ठेवून रिलॅक्स पारायण करा. तुम्हाला प्रचिती अनुभव अवश्य येईल आणि दत्त महाराज दर्शन देत असतात. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.